आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. कर्मचाऱ्यांच्या पेन्शनबाबत सर्वोच्च न्यायालयाने दिला मोठा निर्णय. ह्या लोकांना मिळणार नाही पेन्शनचा लाभ. जाणून घ्या अधिक माहिती. 8 मार्च 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. नोकरी दरम्यान प्रत्येक व्यक्तीचे उत्पन्न हे खूप महत्त्वाचे असते, परंतु निवृत्तीनंतर निवृत्तीवेतनाद्वारे मिळणारी सुरक्षा आणि आधार हे त्याहूनही विशेष असते. पेन्शन न मिळाल्यास वृद्धापकाळात ही आर्थिक सुरक्षा गमावण्याची भीती सतावू लागते. या प्रकरणी सुप्रीम कोर्टाने एक महत्त्वाचा निर्णय दिला आहे. हे लोक पेन्शनपासून वंचित राहतील. केंद्रीय विभागात तात्पुरत्या स्वरूपात काम करणाऱ्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्रीय नागरिक पेन्शनचा लाभ मिळणार नसल्याचे सर्वोच्च न्यायालयाने एक महत्त्वपूर्ण निर्णयात स्पष्ट केले आहे. हा निर्णय देताना न्यायालयाने ह्या कर्मचाऱ्यांना केंद्रीय सेवा नियमांतर्गत निवृत्तीवेतन मिळणार नसल्याचे सांगितले. सरन्यायाधीश संजीव खन्ना आणि न्यायमूर्ती संजीव कुमार यांच्या खंडपीठाने हा निर्णय दिल्याने ह्या श्रेणीतील कर्मचाऱ्यांच्या आशांना मोठा धक्का बसला आहे. उच्च न्यायालयाचा निर्णय रद्द. सर्वोच्च न्यायालयाने उच्च न्यायालयाचा निर्णय रद्द केला आहे, ज्यामध्ये केंद्रीय प्रशासकीय न्यायाधिकरणाचे आदेश योग्य मानण्यात आला होता. उच्च न्यायालयाचा निर्णय रद्द. सर्वोच्च न्यायालयाने उच्च न्यायालयाचा निर्णय रद्द केला आहे, ज्यामध्ये केंद्रीय प्रशासकीय प्राधिकरणाचा आदेश योग्य मानण्यात आला होता. प्रतिवादी कर्मचाऱ्यांची पेन्शन केंद्रीय वेतनश्रेणीनुसार निश्चित करावी, असे न्यायाधिकरणाने म्हटले होते. यावर आता सर्वोच्च न्यायालयाने नवी भूमिका स्वीकारल्याने पेन्शनशी संबंधित प्रकरणामध्ये नवे वळण आले आहे. संपूर्ण प्रकरण ह्या कर्मचाऱ्यांशी संबंधित होते. पश्चिम बंगाल सरकारमध्ये 1968पासून कार्यरत असलेल्या फणीभूषण ह्या कर्मचाऱ्याला 1991मध्ये एका केंद्रीय विभागात पशुसंवर्धनाच्या कामासाठी पाठवण्यात आले. 1992मध्ये ते सेवेतून निवृत्त झाले, परंतु ते राज्य सरकारकडे परत आले नाहीत. नंतर त्यांची पेन्शन राज्य सरकारने निश्चित केली. या प्रकरणी उच्च न्यायालयात त्यांची पेन्शन व प्रतिनियुक्ती योग्य आहे का, असा मुद्दा उपस्थित करण्यात आला होता. प्रकरण निवृत्तीवेतन आणि कामाच्या ठिकाणाशी संबंधित व्याख्यावर केंद्रित होते. प्रकरण CETपर्यंतही पोहोचले होते. फणीभूषण यांनी राज्य सरकारच्या पेन्शनला कॅट न्यायालयात आव्हान दिले. न्यायालयाने त्यांच्या केंद्रीय कामाच्या स्थितीच्या आधारे पेन्शन निश्चित करण्याचे आदेश दिले. नंतर उच्च न्यायालयाच्या निर्णयानेही हा आदेश कायम ठेवला. त्यामुळे त्यांची पेन्शन केंद्रीय वेतनश्रेणीनुसार निश्चित केली जाईल याची खात्री झाली. न्यायालयाच्या निर्णयानंतर त्यांना त्यांच्या नवीन पदानुसार नवी पेन्शन मिळण्याचा मार्ग मोकळा झाला. राज्य सरकारच्या नियमानुसार पेन्शन दिली जाईल. उच्च न्यायालयाच्या निर्णयाविरोधात सरकारने सर्वोच्च न्यायालयात अपील केले. केंद्रीय सेवेत काम केल्यामुळेच कर्मचाऱ्यांना केंद्रीय नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम 1972 अन्वये पेन्शन मिळेल का, असा प्रश्न ह्या प्रकरणात उपस्थित करण्यात आला होता. सर्वोच्च न्यायालयाने उच्च न्यायालयाचा आदेश रद्द करून केंद्रीय पेन्शन मानक नाकारले. यानंतर राज्य सरकारच्या नियमानुसारच कर्मचाऱ्यांना पेन्शन मिळणार असल्याचे स्पष्ट झाले.